आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चिखली तालुका शिराळा येथे घेण्यात आलेल्या जागर मंगळागौरीच्या स्पर्धेत अठरा ते पस्तीस वयोगटात करंजवडे तालुका वाळवा महालक्ष्मी महिला बचत गटाने तर पस्तीस वर्षावरील वयोगटात शिराळ्याच्या दुर्गामाता मंगळागौरी ग्रुपने प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धा अतिशय चुरशीच्या व दिमाखदार झाल्या. दोन्ही गटात मिळून शिराळा मतदारसंघातील तेवीस संघांचा सहभाग होता. लोकनेते फतेसिंगराव नाईक एन्डोमेंट ट्रस्ट, सखी मंच शिराळा व प्रचिती सांस्कृतिक मंचमार्फत विश्वास कारखान्यावरील चिंतन मंडपात स्पर्धेचे आयोजन केले होते. त्याचे उद्घाटन आमदार मानसिंगराव नाईक, सौ सुनीतादेवी नाईक व यशवंत ग्लुकोजचे अध्यक्ष रणधीर नाईक यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. आमदार नाईक म्हणाले, ग्रामीण व शहरी भागात जुन्या चांगल्या परंपरा जतन व्हाव्यात यासाठी प्रचिती व सखी मंच सातत्याने प्रयत्नशील आहे. सखी मंचच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना कलागुण दाखवण्यास वाव मिळत आहे. विविध खेळ स्पर्धांच्या माध्यमातून महिला संघटित होत आहेत. यशवंतचे अध्यक्ष नाईक म्हणाले, ग्रामीण भागातील महिलांना प्रगतीच्या प्रवाहात पुढे आणण्याचे सुरू असलेले काम कौतुकास्पद आहे. घर, शेती व पशुधन सांभाळणाऱ्या महिलांना कलागुण दाखवण्याची मंचाच्या माध्यमातून संधी मिळत आहे. सुनीता वहिनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी महिला संघटनात सातत्य ठेवल्याने चांगले यश आले आहे. बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी व्यक्त केलेल्या मनोगतात सौ सुनीता नाईक म्हणाल्या, आमदार मानसिंग भाऊ यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी काम करण्याची संधी मिळाली. आज ग्रामीण भागातील महिलांसाठी सक्षम व्यासपीठ निर्माण झाले आहे. कोणताही राजकीय अभिनिवेश न बाळगता महिलांची प्रगती साधणे हाच आमचा उद्देश आहे. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष साधना पाटील यांनी केले. मान्यवरांचा सत्कार झाला. कार्यक्रमास महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव, वाळवा पंचायत समिती माजी सभापती शुभांगी जाधव, रंजनाताई नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य अश्विनीताई नाईक, ॲडव्होकेट शुभलक्ष्मी नाईक, अंकिता नाईक, सखी मंच अध्यक्ष वैशाली कदम, दूध संघाचे संचालक रुपाली पाटील, नंदाताई पाटील, डॉक्टर मनीषा यादव, डॉक्टर मीनाक्षी पाटील, चिखली सरपंच शुभांगी कुरणे, बिऊर सरपंच स्वाती पाटील, टाकवे सरपंच संगीत कराळे, मांगले माजी सरपंच मीनाताई बेंद्रे, अर्चना कदम, कल्पना गायकवाड, शुभांगी देसाई, रेश्मा खांडेकर, वैशाली भोयेकर, नूतन साठे आदी उपस्थित होते. प्रचिती संस्कृती मंचचे अध्यक्ष डी एन मिरजकर यांनी आभार मानले. सदानंद बोंगाने, राजाभाऊ कदम, डॉक्टर सूरज चौगुले यांनी परीक्षण केले. विजया माने यांनी सूत्रसंचालन केले. स्पर्धेतील गटवार अनुक्रमे विजेते असे: अठरा ते पस्तीस वयोगट महालक्ष्मी महिला बचत गट करंजवडे, निर्मिती सखी मंच ऐतवडे खुर्द, रामकस्तुरी ग्रुप वाकुर्डे खुर्द, एकता ग्रुप बिऊर. पस्तीस वर्षावरील वयोगट दुर्गामाता मंगळागौरी ग्रुप शिराळा, शंभो महादेव ग्रुप शिराळा, जिजामाता महिला ग्रुप ठाणापुढे तालुका वाळवा, शिवसमर्थ ग्रुप उपवळे, वाकेश्वर ग्रुप वाकुर्डे खुर्द. दोन्ही गटातील विजेत्यांना अनुक्रमे दहा, सात, पाच, तीन, दोन हजार रुपये रोख स्मृतिचिन्ह देण्यात आले. यावेळी शिराळा शहर मर्यादित घेण्यात आलेल्या गौरी गणपती सजावट स्पर्धेतील बक्षीस वितरण यावेळी करण्यात आले. या स्पर्धेत प्रथम नीलम काटकर, द्वितीय धैर्यशील पाटील, तृतीय मंगल पांगे, चतुर्थ वैशाली कनुंजे, पाचवा ऋतुजा नलवडे व कोमल पाटील यांनी पटकावला. अलका पाटील व वैशाली शिंदे यांनी परीक्षणाचे काम केले. चौरंग, चांदीची समई, मिक्सर, पूजेचे ताम्हण, आरतीचे ताट अशी अनुक्रमे बक्षिसे सौ सुनीता नाईक यांच्या हस्ते देण्यात आली.
घुमू दे घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे, घडणी घागर घुमतीया मागणी मोर झुलती.
शिक्याव ठेव ग ठेव ग, कृष्णाला काढून दे ग दे ग, तना मनाला जप ग जप ग, आरोग्याची काळजी घे ग घे ग, ताक घुसळ ग घुसळ ग. येळूबाई येळू.
म्हणते शिंगोटा, मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, लाल लाल साडी नेसीन म्हणते, अगोटा पगोटा अगोटा पगोटा अगोटा पगोटा अगोटा पगोटा.
मीच घेते आता उखाणा एकदा. छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. संतोष रावांचं नाव घेते, सर्वांनी जय शिवराय म्हणा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी, जय शिवाजी.
कोणी नाही कोणासाठी, सारे जग आहे स्वार्थासाठी, पण आम्ही म्हणेन देह दिला शोभेसाठी, आत्मा दिला रक्षणासाठी, कोणी नाही कोणासाठी, फक्त भाऊ आणि वहिनी आहेत आमच्यासाठी.
वा वा वा.
तवली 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 कंबर लवली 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 ताम तवली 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 कंबर लवली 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 ताम तवली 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 कंबर लवली लवली लवली. खूप सुंदर.
कंबरपट्टाच पडलाय मॅडम तुमचा.
सर्वांनी टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे.
पती अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधी.
सक्षम आहात, आपण शिक्षित आहात. यावर्षीही आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपल्यासाठी योग्य काय, अयोग्य काय.
आमच्या वेण्या झाल्या लाल, एक वेणी मोकळी सोनाराची.
गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा.
खाई दूध भात, आग्या माग्या मळ्यामध्ये जाई कोकणात, जाई कोकणात.
ए, चला ग, चला आता आपण पारंपरिक खेळामधील गाठोडी हा अवघड खेळ खेळूया. गाठवत कणा, गाठवत कणा, तेलाच्या घाणा, तेलाच्या घाण्यावर बसलोय पाखरू, गौराई म्हणते तेच माझं लेकरू, गौराई म्हणते तेच माझं लेकरू, गौराई म्हणते तेच माझं लेकरू.
वा वा वा, टाळ्या तर वाजवा की.
गाणी म्हणू,
बघायलाच बसल्यावर काय करायचं एकतर.
गाणी म्हणू.
बा तुला कुठली भाकरी?
आई मला भाकरी भाकरी.
वाण्याच्या आळीला गेले होते, पुढ्या बांधून दमले होते, तिथं नाही मिळाली भाकरी. बा तुला कुठली भाकरी?
आई मला भाकरी भाकरी.
बा तुला कुठली भाकरी? ही झाली पूर्वीची पद्धत, पण आताच्या आया आपल्या मुलांना काय सवय लावतात बघूया. तर बाळा मी बाजारी जाते, बाळा मी बाजारी जाते, चावडी माग साप जोड वाघ जोड खाईल तुला, खाईल तुला, चॉकलेट बिस्किट आणते.
आई मी येते. आई मी येते. खाऊ दे ग मला, खाऊ दे ग मला.
ग तुला नको ग मला. बाळा मी बाजारी जाते, पिझ्झा बर्गर आणते ग तुला.
आई मी येते. नको ग मला.
तर आपल्या मुलांना अशा फास्ट फूडच्या सवयी नको लावायला त्यांना.
फिरते बहुत ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. पहिली माझी ओवी ग आमदार भाऊंना, काढली त्याने मुलींसाठी कन्यादान.
सजनी सू बेलाच्या झाडाखाली माधव धू, आवारंगीला पावारंगीला शेवंतीचं फूल माझ्या पार्वतीला, पार्वती बसली न्यायाला, शंकर आले न्यायाला. खूप छान. आणि आता काटवट गाणं तर झालाच पाहिजे. आठूड केलं गाठूड केलं, सासूच्या सुनेला सांदीला ठेवलं, आता कसं करू बाई कुणीतरी नेलं कुणीतरी नेलं, आठूड केलं गाठूड केलं. वा वा वा, मस्त. पूर्वीच्या काळी मुलं आपल्या आईकडे भूक लागली तर भाकरी मागायचं, तर आपली आई त्या मुलाला काय
अवरोध खड़े, कुछ कुटिल कार्य के अनुयायी है शकुनी से शैतान बड़े. अरे कलियों सी कोमल मूरत को कर देंगे पल पल तार तार, मन के सारे श्रृंगारों को कर देंगे क्षण में क्षार क्षार. अरे रणचंडी का तू रूप धार, हर राक्षस पर तू कर प्रहार, खन खन चूड़ी के मध्य उठे तलवारों के अद्भुत प्रहार. अरे पानी तक ना मांग सके वो जो तुम पर आंख उठाएंगे, तुम खुद अपना चीर बचाओ, कृष्ण कहाँ तक आएंगे, कृष्ण कहाँ तक आएंगे. अगर चीर नहीं बच पाया तो अपमान भला क्या सह पाओगी, विनय भंग की कठिन कहानी क्या खुल कर कह पाओगी. हर एक दृश्य में हजारों प्रश्न खड़े हो सकते हैं, चलचित्रों पे विनय भंग के दृश्य बड़े हो सकते हैं. थाने वाली न्याय व्यवस्था हर पल तुमको ताकेगी, गरिमा की हर परत खोल जख्मों पर नमक लगाएगी. अरे घिस जाएंगे पाँव मगर न्यायालय खत्म नहीं होंगे, माँ बापू के करुणा के देवालय खत्म नहीं होंगे. किसी निर्भया को मुक्ति में आठ वर्ष लग जाएंगे, तब तुम खुद अपना चीर बचाओ, कृष्ण कहाँ तक आएंगे, कृष्ण कहाँ तक आएंगे. ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे, अंगना में फिर आजा रे. या चिमुकल्या जीवांसाठी दोन मिनिटं स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली वाहू.
वृंदावन रुपयाच्या पायऱ्या बाई चंदनाचा सडा, चंदनाचा सडा, कुंकवाचा पुडा, कुंकवाचा पुडा, ठेवला तप्त काठी देवी लक्ष्मीला तिची प्रीत मोठी. चला तर आता झिम्मा खेळूया. गौरीच्या सणाला कोणाला न्यायला, सासरी आल्यात न्यायला, काय आणल्यात द्यायला, पैंजण आणल्यात द्यायला, पैंजण मी लायची नाही, सासरी मी जायची नाही, गाडी तुमची गडगुडी हो बैल तुमची लडगुडी, गौरीच्या सणाला कोणाला न्यायला, पतिदेवाल्यात न्यायला, काय आणल्यात द्यायला, घंटण आणल्यात द्यायला, घंटण मी लायची हाय, सासरी मी जायची हाय, गाडी तुमची रंगीत हो बैल तुमची संगीत. आता पाहूया मुलीचं लग्न करायचं आहे तर आई आपल्या मुलीला काय काय काजू ग दागिने घडवताना किती मी लाजू ग तुझ्याच घरी, की ग माय कुणाच्या घरी, वाण्याच्या घरी ग काय काय काजू ग पुड्या बांधताना किती मी लाजू ग तुझ्याच घरी, की ग माय.
तुला मी देतो वाण्याच्या घरी,
चला तर मग आता मुलीचं लग्न झाल्यावर सासूबाई आपल्या जावईला कशा म्हणवतायत ते पाहू आपण.
हाय जावाय खटकच आहे.
चला की हो जावई पाहुणा,
नाही की ओ सासूबाई,
चला की हो जावई पाहुणा,
नाही की ओ सासूबाई,
पणात जाते बनसर होते छान, तुम्हाला चेन घेते, चला की हो जावई पाहुणा,
नाही की ओ सासूबाई.
खूप विनवण्या केल्यावरही जेव्हा जावई ऐकत नाही तेव्हा सासूबाई काय म्हणतात बघा तर, चला की हो जावई पाहुणा,
नाही की ओ सासूबाई,
पणात जाते बनसर होते छान, तुमचं हातपाय मोडते, चला की हो जावई पाहुणा,
की ओ सासूबाई.
खूप छान.
अखंड उडी मारतात.
आपण फुगडी खेळू.
बोलायचं नाही.
ते मध्ये उभा राहिल्यात कसा गेला.
हे सूप कोण्या ग नगरीचं, हे सूप कोण्या ग नगरीचं, हे सूप मराठ नगरीचं, हे सूप मराठ नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप कोण्या ग गावाचं, हे सूप कोण्या ग गावाचं, हे सूप बिरवाडी गावाचं, हे सूप बिरवाडी गावाचं.
छान करतात नाही कसं किती तयारी केली असला एका गल्ली एवढं गाणं गाव आहे ना विरवाडी.
चलली काळ रात पहाट नवी कोरी, पहाट नवी कोरी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी.
म्हणूनच मी म्हणेल म्हणूनच मी म्हणेल दीड हजार रुपये देऊन मत विकणाऱ्याला मत नाही, तर आपल्यासारख्या लेकी बाळींचं लक्षण करणाऱ्या भावाला मत देऊन विजयी करा.
तिकडे सगळे जेंट्स असतात.
खेळू टिपऱ्या खेळता लागली ठेच, ठेच वरच औषध काय, काजळ कुंकू नेऊ का नको, सोनार वाड्यात जाऊ का नको, सोनार दादा बाराचं पैंजण झाले की नाही, फिरू नये ग सजनी बाई, फिरू नये ग सजनी बाई. झिमा खेळता खेळता पडली माझी बुगडी, झिमा खेळता खेळता पडली माझी बुगडी, आता आमच्या सगळ्या घालतील का बुगडी? करंड्या व करंडा करंड्या व मोर, करंड्या व करंडा करंड्या व मोर, माझ्यासारखी फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर. मुलींवर होतय अत्याचार अत्याचार, एकजुटीने करूया अटके पार, एकजुटीने करूया अटके पार.
प्रीतीला बघा की. आत्ता ग्रुप ह्या बघा. अखंड पाय उचलायचे. होय होय. चालेल.
फू अगड फू बाई पगड फू, गेले होते राणा विसरले काना. अगड फू बाई पगड फू, अगड फू बाई पगड फू, गेले होते शेता विसरले कोयता. अगड फू बाई पगड फू, अगड फू बाई पगड फू. चला ग आता आपण लाट्या बाई लाट्या खेळूया. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामानी दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. फू बाई फू सहा जणी फू, बेलाच्या झाडाखाली महादेव धू बाई महादेव धू.
चला का आता आपण मॉडर्न सुनेचा जमाना पाहूया. सून म्हणते सासूला, ओ सासूबाई, तुमचा जमाना आता राहिलेला नाही, तुमचा जमाना आता राहिलेला नाही. तुमच्या जमान्यात नऊवारी साडी, तुमच्या जमान्यात नऊवारी साडी, आमच्या जमान्यात ड्रेसची घडी, तसलं आम्हाला काय चालायचं नाही. तुमचा जमाना आता राहिलेला नाही, तुमचा जमाना आता राहिलेला नाही. हटुश पानबाई हटुश, हटुश पानबाई हटुश, गोटतोडे घालू आपण नटुश, गोटतोडे कोणाला, गोटतोडे नंदेला, हटुश पानबाई हटुश हटुश. मंगळा गौर, गौरी मध्ये गौरबाई मंगळा गौर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयांनो या ग बायांनो, शेजारणीनो या ग या, आयांनो या ग बायांनो, शेजारणीनो या ग या. फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरलंय रिंगण, फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरलंय रिंगण. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. ए खुर्ची का मिरची खेळायचं का ग? खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची. सासूबाई बोलवतात, सासूबाई बोलवतात, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची. हे बोलावतात, हे बोलावतात. <laughs> चला ग शालन सारखी.
कायम राहू सोबत, देईन मी तुम्हाला अशीच साथ. जमले आहेत सर्वजण मंगळागौरीच्या कार्यक्रमात. नितीन रावांचं नाव घेते फुगडी आणि झुम्याच्या खेळात.
चला ग चला आता घुमा घालूया. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा ग घुमा कशी मी ना. या गावचा त्या गावचा कासा नाही आला, बांगडी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा माई नाही आला वेणी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. दिंड्या चला आता दिंड्या खेळा. दिंड्या मोड ग पोरी दिंड्यांची नाच गोरी, दिंड्या मोड ग पोरी मोड ग पोरी दिंड्यांची नाच गोरी. मक्का कुट ग पोरी कुट ग पोरी मक्याला पीक भारी, मक्का कुट ग पोरी कुट ग पोरी मक्याला पीक भारी. आता पिंगा घालूया. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवलं रात जागवली दिस घालवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
तिकडच्या खुर्चीत बसा. थांबा, जाऊ दे. काय घेईल?
घुमू दे रामा पावा वाजू दे, जोडव्याच्या नादी गवर माझी नाचू दे, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, ठेवा ग हंडा पाणी गवर माझी नाऊ दे, घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. खूपच छान. चला मग आता फुगड्या खेळूया. न खोल्या बाई न खोल्या, चंदनाच्या टिकल्या, एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली, गंगेला आला लोंढा भिजला माझा गोंडा, न खोल्या बाई न खोल्या. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. आता पाहू सुनबाई कुणाचं धुणं कशी धुते ते. सासूचं धुणं कुसू कुसू, सासऱ्यांचं धुणं कुसू कुसू, नंदेचं धुणं खुसू खुसू, दिराचं धुणं खुसू खुसू, नवऱ्याचं धुणं खुसू खुसू खुसू. खूप छान. चला आता एवढं सगळं झाल्यावर घर म्हणल्यावर भांड्याला भांडं तर लागणारच, तर जाऊबाईंचं जावा जावांचं भांडण कसं लागतंय बघा तर.
लावा गण्ण.
मी राहू.
अग काग अग काग अग माझी जाऊबाई पाटल्या घेतलीस मला नाही दावलीस, बघू कधी बघू कधी.
स्वतः मुख मुख्याध्यापक आहेत तिथले या.
अग काग अग काग अग माझी जाऊबाई साकड्या घेतलीस मला नाही दावलीस, बघू कधी बघू कधी. अग काग. खूप छान. आता यानंतर ज्योतिबाचं गीत एक झालंच पाहिजे. तर आमच्या कार्यक्रमाची शेवट आम्ही ज्योतिबाच्या गीताने करत आहोत. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
घ्या कुऱ्हाडी चला डोंगरी, घ्या कुऱ्हाडी चला डोंगरी, एवढ्या कुऱ्हाडी कशाला कशाला, चंदनाचं लाकूड तोडायला तोडायला, चंदनाचं लाकूड कशाला कशाला, ज्योतिबाचं देऊळ बांधायला ज्योतिबाचा ज्योतिबाचा घोडा नाचे खडा खडा, ज्योतिबाचा घोडा नाचे खडा खडा.
तर कार्यक्रमाच्या शेवटी उखाणा तर झालाच पाहिजे.
दिव्याला दिवा लागत गेल्यानंतर होते दीपमाळ तयार, फुलाला फुल ओवत गेल्यानंतर होतो फुलांचा हार छान, आणि मैत्रिणींना मैत्रिणी जोडत गेल्यानंतर होतो शिवरागिनीसारखा ग्रुप छान. आमच्या ग्रुपच्या सर्व मैत्रिणी आहेत हौशी, राजीवरावांचे नाव घेते जागर मंगळागौरीच्या दिवशी.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.